आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी वटपौर्णिमेचा व्रत येत आहे. अतिशय शुभ असणारा, पवित्र असणारा हा दिवस आहे आणि आपल्याला सौभाग्यवतीचं जे वार आहे, त्याचबरोबर जे शृंगार आहे, त्याचबरोबर पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी आपल्याला प्राप्ती करून घेण्यासाठी आपल्याला जुन्या वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. लवकरच 21 जूनला येत आहे सौभाग्यासाठी हा जो वटपौर्णिमेचा अत्यंत शुभ दिवस. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये वटपौर्णिमेचे व्रत उपासना करण्यासाठी हे जे वडाचं झाड आहे याची पूजा केल्यानंतर संध्याकाळी उपवास तुम्हाला सोडायचा आहे. हे जे व्रत आहे आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी हे व्रत केले जाते आणि या दिवशी ज्या महिला किंवा स्त्रिया आहेत ती साडी, शृंगार आणि दागिने वस्त्र अंगावर घालून, साडी नेसून, दागिने घालून वडाच्या झाडाची पूजा करत असतात. घरातील स्त्रिया रोज नटत नाही, पण वटपौर्णिमेचा दिवस आल्यानंतर सजणे किंवा सवरणे किंवा भांगामध्ये शेंदूर भरणे किंवा हातामध्ये 9 किंवा 11 बांगड्या हिरव्या रंगाच्या, लाल रंगाच्या, पिवळ्या रंगाच्या आणि केशरी रंगाच्या बांगड्या ज्या घालत असतात तर त्या अतिशय शुभ मानल्या जातात. त्याचप्रमाणे एखादी पौर्णिमा असेल किंवा मकर संक्रांती असेल किंवा एखादा सण आपला गुढीपाडवा असेल, त्या दिवशी जी महिला आहे, स्त्री आहे, साध शृंगार करून नटून थटून देवाची पूजा करत असतात. कारण याला इतकं महत्त्व आहे आपल्या वास्तुशास्त्रामध्ये, म्हणून स्त्रिया ज्या आहेत त्या पूर्ण तयारी करून देवाची पूजा करत असतात. बरेचसे स्त्रिया आहेत त्यांना असा प्रश्न पडतो की जर vatpornima आलेली आहे, सण आलेला आहे, तर त्या दिवशी आवर्जून आपल्याला कोणत्या रंगाची साडी घालायची आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सौभाग्यवती स्त्रियांनी वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत शुभ अशी कोणत्या रंगाची साडी तुम्हाला परिधान करायची आहे हेच या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर कोणत्या रंगाची जी साडी आहे ती चुकूनही घालायची नाही. त्याचबरोबर शुभ मुहूर्त आहे तो कोणत्या वेळेत आहे, कोणत्या वेळेत पतीचे औक्षण तुम्हाला करायचे आहे, उपवासाला कोणती पदार्थ तुम्हाला या दिवशी खायचे आहे किंवा कोणत्या गोष्टी आहे त्या चुकूनही तुम्हाला करायच्या नाहीत, किंवा जे प्रसाद आहे त्याचबरोबर वडाच्या झाडाखाली आपल्याला कोणता प्रसाद अर्पण करायचा आहे आणि कोणती वस्तू आपल्याला वडाच्या झाडाखाली अर्पण करायची आहे. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. 21 जून वार आहे शुक्रवार. या दिवशी vatpornima आलेली आहे. हा जो सण आहे हा पती पत्नीमधील गोडवा वाढवण्यासाठी अतिशय शुभ दिवस आहे. कारण पत्नी जी आहे ती पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी अखंड सौभाग्यवतीचे वाण देत असते, शृंगार करत असते, साडी परिधान करत असते आणि व्रत उपासना करून वडाच्या झाडाची पूजा करत असते. त्याचबरोबर घरामध्ये सुखी संसार राहावा त्यासाठी व्रत करत असते. वटपौर्णिमेचा अर्थ असा आहे की 7 जन्मोजन्मी हाच मला पती मिळावा, त्यासाठी पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी व्रत केले जाते. हा उपवास केल्याने आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची प्राप्ती होत असते आणि आपल्या जन्मोजन्मी हाच पती मिळावा म्हणून आपण वडाच्या झाडाखाली ही प्रार्थना करत असतो. अशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये धारणा आहे. तर पहा, जुनं झाडाला इतकं महत्त्व दिलेलं आहे. वडाचे आयुष्य जे आहे ते अधिक पटीने आहे. त्याचप्रमाणे आपल्या पतीचे जे आयुष्य आहे ते खूप असावे. वटवृक्षाची पूजा ही केली जाते. तर पहा, काही घरामध्ये किंवा काही शहरामध्ये ज्या स्त्रिया आहे तर त्या निर्जली व्रत करत असतात. पण पूर्वीच्या ज्या स्त्रिया आहेत त्या 3 दिवसाचं व्रत करत होत्या. आणि आता महाराष्ट्रामध्ये आपल्या सकाळी उपवास धरला जातो आणि संध्याकाळी वडाची पूजा करून आल्यानंतर उपवास हा सोडला जातो. म्हणून वडाचं आणि वटपौर्णिमेच्या दिवशी अत्यंत महत्त्व या वडाच्या झाडाचं दिलेलं आहे. कारण देवी सावित्रीने यमराजाकडून आपल्या पती सत्यवानाची जे प्राण आहे ते सोडवले होते. तर पहा, हा जो उपवास आहे किंवा व्रत आहे आपल्या सौभाग्याची प्राप्ती व्हावी आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी त्यासाठी आपण करत असतो. त्यामुळे प्रत्येक स्त्रियांनी असा प्रश्न पडलेला आहे की कोणत्या रंगाची साडी आपल्याला घालायची आहे किंवा कोणतीही चुकूनही तुम्हाला या दिवशी साडी घालायची नाही. आपल्या हिंदू शास्त्रामध्ये जी साडी आहे त्या रंगाचं महत्त्व जे आहे ते खूप वेगळं आहे. आणि जी तुम्ही साडी घालत आहात तर त्या साडीचं जे महत्त्व आहे आणि जी प्रत्येक रंग आहे त्याची जी वेगळी ऊर्जा प्रदान करत असतो. आणि ह्या जे रंग आहे, साडीचे रंग घरामध्ये सकारात्मक लहरी किंवा शुभदायी लहरी प्रदान आपल्या जीवनामध्ये करत असतात. व काही जे रंग आहे ते अतिशय अशुभ मानले जाते. कारण ह्या रंगाची साडी जर आपण चुकूनही वटपौर्णिमेच्या दिवशी घातली तर आपल्या घरामध्ये कलहाचं वातावरण तयार होत असते. त्यामुळे यामध्ये पहिला जो रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग. तर पहा, प्रत्येक लग्नामध्ये आई जी आहे किंवा मुलीचं लग्न असते किंवा मुलाचं लग्न असते तेव्हा आई जी आहे ती हिरव्या रंगाची साडी घालते. आईने जोपर्यंत हिरव्या रंगाची साडी घातली नाही तोपर्यंत शुभ मुहूर्त ठरत नाही किंवा लग्नाची सुरुवात देखील होत नाही. कारण हिरवा रंग अतिशय महत्त्वाचा मानला जातो. त्याचबरोबर हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहेत त्या लग्नामध्ये घातल्याशिवाय मुलीचे लग्न किंवा तिचा मुहूर्त जो आहे तो ठरत नाही. हिरवा रंग हा देवीचे प्रतीक आणि सौभाग्याचं लेणं म्हटलं गेलेलं आहे. म्हणून जी नवरी आहे ती लग्नामध्ये हिरव्या रंगाच्या ज्या बांगड्या आहे त्याचा शृंगार करत असते आणि शेजारी डिझाईनच्या बांगड्या ज्या आहेत त्या घालत असते. कारण तिच्या आयुष्यामध्ये सुख संसारामध्ये नेहमी ती हसत राहावी, तिचं जे आयुष्य आहे ती बांगड्यासारखं गडत राहावं, तिच्या संसारामध्ये कोणत्याही जे संसार आहे तो चुकीचा न ठरावा, तिचा संसार आहे तो चांगला चालावा यासाठी हिरव्या रंगाचा जो चुडा आहे तो लग्नामध्ये नववधूच्या हातामध्ये घातले जाते. यामुळे पती पत्नीमधील जो गोडवा आहे तो निर्माण होत असतो.
आणि ज्या लग्न झालेल्या स्त्रिया आहेत त्यासुद्धा हातामध्ये हिरव्या रंगाच्या बांगड्या घातल्यानंतर त्याच्या घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते आणि घरामध्ये चांगले जे कार्य आहे ते व्हायला लागते. घरामध्ये कोणतेही ताणतणाव तुम्हाला जाणवत नाहीत. यामुळे तुमचं जे मानसिक संतुलन आहे ते सुद्धा कमी होत असते. घरामध्ये कोणतेही तुम्हाला विचार जे आहे मनामध्ये ते वाईट येत नाही. म्हणून तुम्ही हिरव्या रंगाच्या बांगड्या ज्या आहेत त्या रोज हातामध्ये रोज 2 तरी किंवा 1 तरी किंवा 11 तरी घालाव्यात. कारण हिरवा रंग जो आहे हा निसर्गाशी संबंधित असल्यामुळे तुम्हाला कोणतीही जी बाधा येत असेल तर ती निर्माण होत नाही. कारण हिरवा रंग प्रसन्नतेचं एक दिव्य म्हटलं गेलेलं आहे. म्हणून तुमच्याकडे शक्य असेल साडी हिरव्या रंगाची आवर्जून या दिवशी तुम्हाला घालायची आहे. आणि दुसरा रंग आहे पिवळा. पिवळा रंग हा श्रीहरी विष्णू यांना अतिशय प्रिय आहे, माता लक्ष्मीला प्रिय आहे. त्याचबरोबर याला पितांबर म्हटलं गेलेलं आहे या रंगाला, पिवळ्या रंगाला. कोणत्याही मांगलिक कार्यामध्ये नवरीची हळद लावत असताना पिवळ्या रंगाची साडी परिधान केली जाते. आणि पिवळा रंग जो आहे तो सूर्यदेव, त्याचबरोबर जे मंगळ आहे या सूर्यदेवाची किरणे आहेत ती पिवळ्या रंगाची आणि केशरी रंगाची जास्तीत जास्त असते. आणि बृहस्पती या देवांचे ग्रहांचे प्रतिनिधित्व करत असतात. आणि पिवळा रंग परिधान केल्याने, ही या रंगाची साडी परिधान केल्याने आपला जे गुरुग्रह आहे तो सुद्धा मजबूत होत असतो. त्याचबरोबर आपल्या देवपूजेमध्ये आपण हळद आणि कुंकू वापरत असतो. त्या हळदीचं महत्त्व खंडोबा देवाला आपण अर्पण करत असतो. त्यानंतर आपल्या देवपूजा पूर्ण होत असते. म्हणून या हळदीला अत्यंत महत्त्व आहे. म्हणून तुम्ही पिवळ्या रंगाची साडी जी आहे ती आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी घालावी. तिसरा रंग जो आहे तो लाल रंग. तर पहा, माता लक्ष्मीच्या जी फोटोमध्ये आहे तो लाल रंग परिधान केलेली साडी आहे. जर तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी लाल रंग परिधान करत असाल तर साक्षात माता लक्ष्मी प्रसन्न होऊन तुम्हाला भरभरून ऐश्वर्य, धनप्राप्ती यामध्ये बरकत आणून देत असते. घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. कारण जो लाल रंग आहे हा परिधान केल्यामुळे एक वेगळीच नकारात्मकता दूर होऊन सकारात्मक ऊर्जेचा प्रवाह आपल्या घरामध्ये व आपल्या जीवनामध्ये होत असते. व त्याच पद्धतीने आपण एखादी पूजा करत असतो, वटपौर्णिमेची पूजा करत असताना पिवळ्या किंवा लाल किंवा हिरव्या रंगाचा जो ब्लाऊज पीस आहे, हिरवा, लाल आणि त्याचबरोबर पिवळ्या रंगाचा जो ब्लाऊज पीस आहे त्याचबरोबर त्यावर वटी ठेवली जाते. एक जे आंबा आहे हा ठेवला जातो, कारण या पिसाचं इतकं महत्त्व आहे. त्याचबरोबर आपण एखादी देवपूजा करत असतो त्यावर सुद्धा लाल रंगाचं जे वस्त्र आहे ते चौरंगावर मांडत असतो. त्यानंतर आपण पूजेची सुरुवात करत असतो.
कारण जो लाल रंग आहे हा देवांना अतिशय प्रिय आहे आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीला, गणपती बाप्पाला लाल रंगाचे जे फूल आहे ते अतिशय प्रिय आहे. आणि त्याचबरोबर आपण हळदी कुंकू आणि टिकली जी लावत असतो ती लाल रंगाची लावत असतो. शेंदूरसुद्धा आपण वटपौर्णिमेच्या दिवशी भांगामध्ये भरत असतो. या भांगामध्ये वटपौर्णिमेच्या दिवशी जे आपण कुंकू भरत असतो त्यालासुद्धा महत्त्व आहे. जास्तीत जास्त करून तुम्ही जे कुंकू आहे, जे कोरडं कुंकू आहे तेच आवर्जून भरावे आणि लाल रंगाची साडी जी आहे ती आवर्जून परिधान करावी. त्याचबरोबर केशरी रंग, केशरी रंग हे जे आपण ध्वज उभा करत असतो मंदिरामध्ये तर त्याचा रंग जो आहे तो सुद्धा केशरी रंग आहे, कारण हा देवाला अतिशय प्रसन्न करणारा. त्याचबरोबर आपण मारुतीच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर केशरी रंगाचा जो शेंदूर हा त्यांना चढवला जातो. त्याचबरोबर केशरी रंग हा अतिशय शुभ मानला जातो, सूर्यास्ताचा रंग आहे व त्याचबरोबर त्याग, ज्ञान आणि शुद्धता याचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे. छत्रपती शिवाजी सेनांच्या जो महाराज आहेत, छत्रपती शिवाजी जे महाराज आहे त्यांच्या सेनाचा जो ध्वज आहे, सेनांचा जो ध्वज आहे तोही केशरी रंगाचा ध्वज आहे. व त्याचबरोबर रामकृष्ण आणि अर्जुन यांच्या रथाचा जो ध्वज आहे तो सुद्धा केशरी रंगाचा आहे. केशरी रंग स्थिरता, बलिदान, धैर्य प्रतिनिधित्व करत असतो, म्हणून हा केशरी रंगाची साडी तुम्ही आवर्जून वटपौर्णिमेच्या दिवशी घालावी. त्यानंतर शेवटी गुलाबी रंग हा प्रेमाचं प्रतीक म्हटलं गेलेलं आहे आणि आपल्या जीवनामध्ये जर आपण जो गुलाबी रंग आहे हा अंगावर घातल्यानंतर आपल्याला असं प्रसन्नता वाटत असते आणि एक सकारात्मक लहरी जे आहे ते आपल्या जीवनामध्ये तयार होत असतात. आणि आपल्या जीवनामध्ये गुलाबी रंग हा अतिशय शुभ मानला जातो. कोणतेही आपण काम करायला गेलो, गुलाबी रंग जर आपण अंगावर घालून गेलो, साडी परिधान केली किंवा एखादी ड्रेस परिधान केला आणि एखादं काम करायला आपण जात असतो ते नक्कीच पूर्ण होत असते, कारण हा शुभ अतिशय शुभ मानला जातो. हा जो कलर आहे, हा जो रंग आहे अतिशय शुभ मानला गेलेला आहे. त्याचबरोबर आपल्याला या दिवशी कोणती साडी जी आहे ती चुकूनही घालायची नाही. तर पहा, या दिवशी तुम्हाला काळ्या व पांढऱ्या आणि निळ्या रंगाची साडी जी आहे ही वटसावित्रीच्या दिवशी, वटपौर्णिमेच्या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. असे हे अत्यंत शुभ रंग आहेत, आवर्जून तुम्ही या रंगाची साडी नेसू शकता. श्री स्वामी समर्थ.